स्वराज्याच्या इतिहासामध्ये पुरंदरचे काळभैरव म्हणून ओळखले जाणारे वीर मुरारबाजी देशपांडे जे आहेत यांच्या जीवनावरती एक नवीन चित्रपट जो आहे आता येणार आहे. या चित्रपटाचं नाव आहे बघा वीर मुरारबाजी. हा चित्रपट येत्या 14 फेब्रुवारी 2025ला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्याचं कारणही आहे की माझ्या सबस्क्रायबरने मला म्हटले होते की या चित्रपटाविषयी व्हिडिओ बनवावं, अपडेट द्या म्हणून. आता या चित्रपटामध्ये तुम्हाला समजलं तर असेलच की जे वीर मुरारबाजी देशपांडे आहेत त्यांची जीवनगाथा आपल्याला दिसणार आहे. अंकित मोहन या चित्रपटामध्ये त्यांची भूमिका साकारणार आहे. त्यांचं फिजिक जर बघायला गेलं तर खूप चांगलं आहे. ते नक्कीच या भूमिकेला दाद देतील मला असं वाटतं. शेवटी फक्त स्केल आणि कोणत्या ग्रँड लेवलवरती मराठी इंडस्ट्री त्यांना प्रेझेंट करते हेच मला बघायचं आहे. कारण की मागील काही जे ऐतिहासिक चित्रपट होते त्यांनी तर खूप डिसअपॉइंट केलेलं आहे, मी असंच म्हणेल, मोठ्या स्केलवरती असेल किंवा VFX लेवलवरती असेल तर. सौरभ राज जे आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये जे आहे ते दिसणार आहेत. तर या चित्रपटाची जर कथा एक थोडंफार सांगायला गेलं तर 1665मध्ये जेव्हा मिर्झा राजे जयसिंग होते आणि त्यासोबतच सरदार दिलेर खान यांनी पुरंदरच्या किल्ल्याला जेव्हा वेढ घेतला होता तेव्हा त्यांनी कोणीतर वीर मुरारबाजी देशपांडे यांनी ना भूतो ना भविष्यती असा पराक्रम गाजून दाखवला. तोच पराक्रम आपल्याला या चित्रपटामध्ये मोठ्या पडद्यावरती जे आहे ते बघावयास भेटणार आहे. मी तर एक्सायटेड आहे बघा की फक्त 700 सैनिकांसह त्यांनी कसा हा पराक्रम घडवून दाखवला होता आणि कोणत्या लेवलवरती हा पराक्रम घडला होता हे कसं आपल्याला मोठ्या स्केलवरती थिएटरवरती दाखवतील. आता शेवटी तुम्ही या चित्रपटासाठी किती एक्सायटेड आहात व किती नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.